नमस्कार. आपण ज्या देशात राहतो, ज्या समाजात राहतो, त्याचं आपण नक्कीच काही एक देणं लागतो आणि हे देणं, हे ऋण चुकवण्याचं उत्तम साधन म्हणजे रक्तदान. रक्तदान हे श्रेष्ठ दान असतं. परंतु रक्तदान करताना अनेकदा असं लक्षात येतं की रक्तदात्याचं वय जरी तरुण असेल तरी त्याचं हिमोग्लोबिन कमी आहे, तो तेवढा सुदृढ नाही. आणि ह्याचं बरेचदा कारण असं असतं की आजकाल तरुण वर्ग फार मोठ्या प्रमाणावर फास्ट फूड, जंक फूड्सचं सेवन करताना आढळतोय, ज्याच्यामुळे आपल्या शरीरामधलं लोह कमी होतं, आयर्न लेवल्स खाली येतात आणि ज्याचा दुष्परिणाम म्हणजे हिमोग्लोबिन कमी होतं. हिमोग्लोबिन कमी झालं की रक्तदान करता येत नाही, इच्छा असून सुद्धा रक्तदान करता येत नाही आणि मग फार मोठी समस्या निर्माण होते. म्हणूनच सर्व तरुण वर्गाला माझं हे आवाहन आहे की त्यांनी जंक फूड्स पासून स्वतःला दूर ठेवावं. ही जंक फूड्स कितीही आपल्याला आकर्षक वाटली, चवदार वाटली तरी ती आपल्या शरीराची अपरिमित अशी हानी करतात. त्याऐवजी ड्रायफ्रुट्स जसं बदाम, खारीक, काजू, पिस्ता, तसेच गूळ, गुळाचा आहारामध्ये समावेश असावा, कारण गुळाने आपल्या शरीरातलं फॉलिक ऍसिड वाढतं. तसेच चॉकलेट खाण्याच्या ऐवजी चिक्की किंवा राजगिऱ्याची वडी खावी, तीही तितकीच स्वादिष्ट आहे आणि त्यामुळे आपल्याला शरीराला पोषक असे घटकही मिळतात. आपला आहार नेहमी संतुलित असावा, ज्याच्यामध्ये पिष्टमय पदार्थ, तंतुयुक्त पदार्थ, प्रथिन आणि मेदाम्ल ह्यांचा योग्य प्रमाणात समावेश असावा. तरी माझ्या सर्व तरुण मित्रांना माझं हे आवाहन आहे की आपल्याला रक्तदान करायचंय, गरजू लोकांना जीवदान द्यायचंय आणि त्यासाठी स्वतः सुदृढ राहायचं आहे. सो आहार उत्तम ठेवा. धन्यवाद.